शिवराय मित्रांनो, चला पटशीर बाहेर निघालो, नाश्ता पाणी झालं, खूप उशीर झाला. चला आजचा दिवस कसं जाते तुम्हाला दाखवतो, चला बघत राहा. शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे आपण चौकामध्ये आलतो, सहज बसलो होतो. माहीत झाली हिरवट आहे म्हणून. हिरवट म्हणजे तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत नाही, पण हिरवट आहे म्हणून म्हणलं जावं, चला जाऊन बघून यावं. आज जरा खूप ट्रॅफिक असते तिकडं, जाऊन येऊ. बघा तुम्हाला दाखवतो कसं कसं असतं काय काय नाही सगळं. चला निघूयात. चला आई तुळजा भवानी. ही तुळजाभवानीचं मंदिर म्हणजे आईचं मंदिर आपल्या तिथं आहे. आणि बाकीचं शेतात बघितलं तुम्ही, नंबर एक असं बसलेले असते, म्हणजे बाबळीची झाडं असतं, त्या झाडीचं पूजा करते ते. पूजा करून तिथं परत निवांत तिकडं. हां काय म्हणता, इथे एक काय ते मसोबा म्हणतात काय, आता तेवढं ध्यान नाही माझ्या. बरं तिथं इथं पूजा करून परत तिकडे शेख बाबूला जाते ते, शेख बाबूकडे बी जाऊ आपण. चला कुत्र्या ए प्रसाद द्या की, प्रसाद तर देतेत का नाही आता? ए खावा तुम्ही पण. शेख बाबू इथं आहे,
त्या पोरापाशी पाकिट राहिले, मी आणले होते सगळं. तिथे हिरवट करायला हाय, तिथं राहिले.
इथे गाडी लावली. चला प्रसाद दे मोबाईल.
अरे काय व्हिडिओ केला?
नाही नाही रे, सेवन आहे. हा सेवन आहे. आलं का? बघ मग.
नारळ पाणी किती निघालं म्हणजे?
हम्म. जय श्रीराम मित्रांनो, इथून निघूयात. मामाला काय जास्त माहीत नाही, मग तेवढं काही विचारायला नाही आपण. चला निघूयात, मोडवर जाऊयात, नाही नाहीतर चौकात जाऊयात. काय तर टाइमपास करून पाच दहा मिनिट बघू पुढले पुढे. चला
कुरकुरत करावं लागलं.
काय कुरकुर करायला जरा, काय किरकिर आहे तुझं?
सामान सामान.
हे जाऊ दे, पाणी कुठं आहे?
नदीचा.
शेडवर जाऊ का आता? मित्रांनो अशा प्रकारे आपण पडलो एकदा. याचं ब्रेक बी तुटलोय आता सायकलचा, चेनीमुळं पडलो, चेन ढिली झाली जरा. हो त्याचं काय आता पड पडापडी थोडंफार लागलं बी बघा, इथं लागले थोडंसं, त्याला काय विषय नाही. बरं जाऊ दे, चला तुमच्यासाठी एवढं तर करीनच. निघूयात लवकर, चला.
अरे
चष्मा घातला आज हा?
नाव पट नाव पट
सांगा असा.
मळवट असते ती. अय फिका फिकी म्हणाले मैऱ्या आता सांगतो.
मी ताणून मारीन आता दाजी.